राज्य परीक्षा परिषदेने Maha TET 2025 अर्ज भरण्याची मुदत वाढवली आहे. आता विद्यार्थी 9 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 59 वाजेपर्यंत ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरू शकतील. ही मुदतवाढ विद्यार्थ्यांसाठी मोठा दिलासा आहे, कारण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे अनेकांना अर्ज भरण्यात तांत्रिक अडचणी येत होत्या. टीईटी परीक्षा 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात येणार आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया 15 सप्टेंबरपासून सुरू झाली होती आणि मूळतः 3 ऑक्टोबरपर्यंत अर्ज भरता येण्याची अंतिम मुदत होती. परंतु काही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी व महापुरामुळे वाहतूक व्यवस्था, नेटवर्क आणि इतर तांत्रिक सुविधा प्रभावित झाल्या. यामुळे विद्यार्थ्यांना अर्ज भरण्यात अडचणी निर्माण झाल्या. युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना, स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशन आणि इतर विद्यार्थी संघटनांनी राज्यातील पूरस्थिती लक्षात घेऊन परीक्षा परिषदेकडे अर्ज भरण्याची मुदत वाढवण्याची मागणी केली होती. परीक्षेच्या दृष्टीने हा निर्णय हजारो विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरला आहे. परीक्षा परिषदेतर्फे सांगण्यात आले आहे की 9 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11 वाजून 59 वाजेपर्यंत विद्यार्थी ऑनलाईन अर्ज भरू शकतील आणि परीक्षा शुल्कही भरू शकतील. यामुळे महापुरामुळे अडचणीत आलेले विद्यार्थी परीक्षेपासून वंचित होणार नाहीत. युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेचे अध्यक्ष संदीप कांबळे म्हणाले, पश्चिम महाराष्ट्र व मराठवाडा परिसरातील पूरस्थितीमुळे वाहतूक व्यवस्था, नेटवर्क आणि इतर तांत्रिक समस्या निर्माण झाल्या होत्या. हजारो भावी शिक्षक परीक्षा संधी गमावू नयेत यासाठी आम्ही मुदतवाढ मागितली होती. परीक्षा परिषदेच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.